जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं. जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवनस्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा. संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो, त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन.
दहा डिसेंबर. राम ठेवील त्यात समाधान राखावे. प्रपंची राहून समाधान हेच मोठे ज्ञानाचे ज्ञान. भगवंताचा हात जेथे समाधान सुख राहते तेथे. राम ठेवील त्यात समाधान राखावे हाच सुखी होण्याचा मार्ग जाण. रामापायी अनन्य झाला समाधान चालत येई घराला. ज्याचे अंतःकरणात समाधान तेथे भगवंताच्या प्रेमाची उत्पत्ती जाण. आपले असमाधान होण्याचे कारण रामाहून दुसऱ्याचे झालो आपण. उपाधिरहित रामास पाहावे, मध्यंतरी चित्त कोठे न गुंतवावे. चित्त गुंतता मध्यस्थळी परमात्म्याची प्राप्ती दुरावली. भगवंताचे स्मरण तसेच भगवंताचे आगमन पुण्याई शिवाय घडत नाही जाण.
श्रीराम सर्वव्यापी हा ठेवून विश्वास, समाधान राखावे खास. दाता एक रघुनंदन हा भाव ठेवावा मनात, त्यास दैन्यपण न येई जगात. धर्माचे रक्षण ठेवता परमात्म्याचे स्मरण. राम आपल्या दासावरी नित्य कृपा करी. राम परमात्मा कृपा करतो, सर्व चुकीची क्षमा करतो. पुन्हा वाईट न वागावे याबद्दल जबाबदारीने वर्तावे. अंती घेता माझे स्मरण, मी उद्धरीन त्यास आपण. हे खुद्द भगवंताचे वचन, तेथे नसावे शंकेचे कारण. रघुनाथा वाचून सुखी झाला, असा नाही कोणी पाहिला ऐकिला. मीपणाचा सोडावा अभिमान, तोच एक भगवंताचा झाला जाण. राजाची झाली भेट, खालच्यांचे नाही महत्व तेथे. तैसे जगन्नियंत्या प्रभूस करावे आपले. आजवर रामाने सांभाळ केला, तो आजही नाही निजलेला. पण त्याची जागृती असे आमच्या हाती. काळावर ज्याची सत्ता, त्याचे चरणी ठेवावा माथा. मग धोका नाही ही मानावी सत्यता. राम ज्याच्या हृदयी करी वास, तेथे रिद्धी सिद्धी पडल्या ओस. निस्वार्थापाशी भगवंत हा जाणावा सिद्धांत. राम करता हा ठेवावा भाव, कमीपणाला नाही ठाव. कर्तव्य करावे निस्वार्थ बुद्धीने, राम खुश होईल त्याने. ज्याला नाही दुसरा उपाय, तेथे मागावे भगवंताचे सहाय्य. परमात्मा ज्याचा साह्यकारी, त्यास धोका नाही तिळभरी. देह हा आहे परतंत्र, मन राखावे भगवंतापाशी स्वतंत्र. विषय विरहित मारावी हाक, तुमचे समोर माझा दाशरथी राम. रामाने करावे सर्वांचे कल्याण. दुष्टास सुबुद्धी देऊन जाण. दीन दयाळू परमात्मा राम खास, न ठाव द्यावा विकल्पास. त्याच्याशी वागावे सत्य, कृपा करील भगवंत. अखंड करा नामस्मरण, जेणे कृपा करील रघुनंदन. आजचे बोधवचन: भगवंताने काय दिले ते पाहावे, त्यात समाधान राखावे. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. नामात रंगुनी या व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे, आळस भयद्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा कधी न वश व्हावे, हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे, हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा, हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा, हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा, हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने, हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान, हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोलना जगा माझी, हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची, रघुरायाला तहान प्रेमाची, रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरू ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.